जगद्गुरु तुकोबारायाचा चार चरणाचा अभंग आहे, तो आपण संक्रांतीनिमित्त घेऊ. काळाचा सारिका वाहती नक्षत्रे, काळाचा सारिखी वाहती नक्षत्रे, करिता दुसरे फळ नाही. ऐसे कर त्याने ठेविले करून, भरिले भरून मापने मे. शीत उष्ण काळी मेघावर शाव, वरुष तवाव होये सीन. तुका म्हणे विषय अमृताचे किडे, पालटन घडे जिने तया. तुकाराम महाराज म्हणतात, देवाने काळाचा नियम घालून दिला आहे. प्रत्येक काळ ज्याचा त्याला, शरीराचा, वस्तूचा एक काळ आहे आणि ती वेळ आहे त्याला. बालपणाचा एक काळ आहे, तारुण्याचा एक काळ आहे, वृद्धपणाचा एक काळ आहे. म्हणून त्याला एक मर्यादा आहे. प्रत्येक गोष्टीला कोणत्या काळात काय केलं पाहिजे असं साधू संतांनी आपल्याला सांगून ठेवलं नाही. नाही तर आपले जे पूर्वज आहे, तर ते पूर्वज कोण आहे, तर ऋषी मुनी आपले पूर्वज आहे. म्हणून आपण त्यांच्याच गोत्रानुसार आपला व्यवहार करत असतो. गोत्र सांगितल्याशिवाय पूजा होत नाही, गोत्र सांगितल्याशिवाय पत्रिका निघत नाही. म्हणून गोत्राला महत्त्व दिलं गेलं. काहून की आपले पूर्वज जे ऋषी आहेत त्या गोत्रानुसार आपलं इथं व्यवहार होतो. बारा महिन्यात बारा राशी आहे. आता बारा महिन्यात महिने बारा आणि राशी बारा. आता बारा राशी आहे आणि जग किती आहे, किती नावं आहे. एका राशीत कितीतरी नावं येतात आणि एका राशीच्या वेळेनुसार ग्रहानुसार कितीतरी जीव आकाराला येतात. मग आता बघा, मग त्या राशीत जे सांगितलेलं आहे तेच आपल्या वाट्यावर येईल असं नक्की निश्चित काही नसतं. त्याच्यात थोडंही बदल झाला तर ती रास आपलीच असेल अशी काही सिद्ध होत नाही. तसंच महिन्याला आता संक्रांती येणार आहे पौष महिन्याची, पण याला मकर संक्रांती म्हणतात. पण अशी संक्रांती महिन्याला असते. काय महिन्याला असते? शिवरात्री महिन्याला असते, पंधरवड्याला एकादशी असते. अनेक तिथी महिन्याला आहेत आणि अनेक तिथी पंधरा दिवसाला आहेत.
मग ह्या <clears throat> हे तुकाराम महाराज म्हणतात, हे जसं सृष्टी निर्माण केल्या करत्या वेळेस भगवंतानी हे सगळे नियम आपल्याला घालून दिले. सत्तावीस नक्षत्र आहे, बारा राशी, सत्तावीस नक्षत्र कर्माने येतात. त्यात जर बदल झाला तर लोकांना त्यापासून त्रास होईल. जर याच्यात बदल ज्यावेळेस होतो तर त्याच्यात त्रास होतो, म्हणून ते कधीच बदलत नाही. हे जग उत्पन्न करणारा जो कोणी आहे, जो कोणी आहे, जग कोणी उत्पन्न केलं, आता कोणी तर जग उत्पन्न करणारा कोणी आहे असं मानायला सुद्धा तयार नाही. पण कोणीतरी असल्याशिवाय एवढा मोठा जगाचा व्यवहार चालतो, तो असाच चालतो का अंदाजाना? आपलं साधं घर चालवण्याला कोणीतरी असतं म्हणून ते घर चालत असतं. तर ह्या जगाचा, ब्रह्मांडाचा संसार चालवायचा तर हे चालवणारा कोणीतरी असला पाहिजे. म्हणून जग, हे जग उत्पन्न करणारा जो कोणी आहे त्याने हे सगळे निश्चित केलेले आहे. कालकर्म, ज्याचा जसा नियम असेल तसे माप त्याला मिळते. ज्याचा जसा नो जो आपल्या जीवनात जो नियम करील त्यानुसार त्याला माप भेटत असतं, म्हणजे फळ भेटतं. शीतकाळी किंवा भर उन्हाळ्यात, आता शीतकाळ आणि भर उन्हाळा याला काय म्हणतात? शीतकाळ कशाला म्हणाले? हिवाळा आणि उन्हाळा. आता ह्या दोन्ही काळात जर सारखा पाऊस पडायला लागला तर त्या पावसापासून सुख होईल का दुःख होईल? पावसा हिवाळ्यात जर पाऊस पडला तर लोकांना रोगराईचं प्रमाण वाढेल, आणि उन्हाळ्यात जर पाऊस पडला तर शेती चांगली तापणार नाही. लोकांना अनेक उन्हाळ्यातले कार्य करायचे असते, लग्न कार्य आहे, घरातल्या बायाचे काही डाळी दुळी पदार्थ करणं असतात, त्याला उन्हाची गरज असते, मग ते कार्य होणार नाही, म्हणून त्या कार्यात व्यत्यय येईल. पाऊस आला तर त्याने नुकसान होते. उन्हाळ्यात हिवाळ्यात जर पाऊस आला तर काय होतं? नुकसान होतं. तसं आता इथं हे ऋतू जर ज्या ऋतूत आहे त्या ऋतूत आले तर ठीक आहे, त्यानुसार ते जर येऊ लागले तर ते त्रासाला कारण ठरते. मग मनुष्य देहाचं बालपणा आहे, तो खेळण्यात आहे, बागडण्यात आहे. आपलं शरीर अगदी धष्टपुष्ट खेळाना बनवायचं असतं किशोर वयापर्यंत, शरीराला व्यायाम करून, अभ्यास करून, कारण की ब्रह्मचार्याची जी अवस्था आहे ती ती ह्या वयापर्यंत असते, किशोर वयापर्यंत. तोपर्यंत त्यांनी अध्ययन करावा, अभ्यास करावा, चांगले मार्क मिळावा, चांगल्या डिग्र्या घ्यावा. <clears throat> नंतर पुढा तारुण्य पदार्पण करतं. तारुण्यात आतापर्यंत केलेल्या कर्माचं जे फळ आहे, नोकरी म्हणा, व्यवसाय म्हणा, किंवा एखाद्या अध्ययन करून मिळालेली तपश्चर्याचं फळ अध्ययन केल्यानंतर जे भेटतं ते, तर कुठं केव्हा उपयोग येतं ते तारुण्यात. मग नोकरी, पैसे कमावा, नोकरी करत असन तर, व्यवसाय करत असन तर तो नीट कष्टपूर्वक व्यवसाय करावा. रात्रंदिवस त्याच्यात माणसाचं मन गडून गेलं पाहिजे. ज्या गोष्टीत आपलं मन एकरूप होतं ती गोष्ट सक्सेस होत असते. मग अभ्यास असो, व्यवसाय असो किंवा नोकरी असो, तर याच्यात आपलं मन एकरूप जेव्हा होतं तेव्हा त्याच्यात आपल्याला यश मिळतं. आणि जुगच करायचं म्हणून करायचं चल ढकलीपणाना, तर तिथं तुम्ही अपयशी ठरतात. म्हणून यश आणि अपयश हे तुमच्याच हातात आहे. म्हणून त्यासाठीच आपलेच हात आपल्याला रोज बघायचे आणि आपल्याच हातात त्या तिन्ही शक्त्या आहेत, त्या आपल्या जीवनात आपण चांगल्या पद्धतीनं उपयोगात आणल्या पाहिजे. मग <clears throat> विषातील किडे अमृतात टाकले तर जगत नाही. जे विषातले किडे असतात ना, आता विष विष पण ते जहेर आहे, त्याच्यात पण काही किडे असतात, पण ते जर अमृतात टाकले तर त्यांना तिथं तात्काळ मरण येतं. पण अमृतातही काही किडे आहे, मग त्या अमृतातले किडे जर विषात टाकले तर त्यांनाही तिथं तात्काळ मरण येतं. म्हणजे या दोन्ही गोष्टी एकमेकामध्ये टाकल्या तर त्या जगू शकत नाही असं तुकाराम महाराज म्हणतात. त्याचप्रमाणे दोन प्रकारचे लोक असतात, नास्तिक आणि आस्तिक. नास्तिकाला इकडचं जमत नाही, नास्तिकाला तिकडचं जमत नाही. नास्तिक जो असतो त्याला नुसता भजनाचं नाव घेतलं तर डोक्यात तिडक उठती, आणि जो आस्तिक असतो तर त्याला ह्या विचित्र वागणाऱ्या लोकांपासून लांब राहा वाटतं, त्यांचा स्पर्शसुद्धा त्याला नको वाटतो. त्याप्रमाणे आपल्याला हे समजलं पाहिजे आपण कोणासोबत राहतो, कोणासोबत राहिलं पाहिजे. म्हणून संगत करत्यांनी चांगल्याची संगत करावी. चांगला काळ पाहून, चांगलं मुहूर्त पाहून आपलं कार्याला प्रारंभ करावा असं साधू संतही सांगते. आणि आपल्याही जीवनात आपण हे जर उपयोगात आणलं तर ठीक आहे, नाही तर लोकं म्हणते काय पाहायची पत्रिका, काय पाहायचा टाईम, सगळेच दिवस चांगले आहे, सगळेच देव नाही म्हणत का हरीच्या दासा हरिदाई दिशा, कोणत्या दिशाला तोंड करून बसलं तर काय होतं, सगळीकडंच देव आहे. पण अरे सगळीकडं देव आहे हे खरं आहे, पण तुला कळला का तो सर्वत्र आहे तो? मग जोपर्यंत तो तुला नाही कळला ना तोपर्यंत तुला तो अधिकार नाही, तोपर्यंत तुला हे नियमाच्या बंधनात राहावं लागेल. आणि नियमाचे बंधनं तेव्हाच तुटतील ज्यावेळेस तू तो ते अध्ययन केलं, भगवान परमात्म्याला ओळखलं, तो सर्वत्र कसा आहे लक्षात आलं, मग मात्र तुझे सगळे बंधनं तुटून जातात, मग तुला कोणत्याच बंधनाची भीती नाही. पण अज्ञान जोपर्यंत आहे तोपर्यंत हे सगळे बंधन आपल्याला आहे. मग संक्रांतीचा सण आहे आता आल्याला दोन दिवसावर, मग संक्रांतीला बाया आदल्या दिवशी भोगीचे भोगविडे देतात. आणि ते भोगविडे का द्यायतात, कशासाठी द्यायचे की बाबा माझा भोगविडा तू घे, तुझा भोगविडा मला दे. माझं काही चांगले गुण असतील तर त्याचा तू स्वीकार कर, तुझे काही चांगले गुण असतील तर ते मलाही दे, मी मला शिकव. म्हणून हे एकमेकाला देण्याच्या वस्तू आहे. आता त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी मातीचे सुगडे केले जाते आणि ते सुगडे पुजवले जाते. सवासणींना विशेष करून ते सुगडे पुजावा असा नियम पाडला. माझं तर म्हणणं आहे सवासणींनाच का, सुगडं म्हणलं तर ते मातीचं आहे, घट आहे ना, तो एक प्रकारचा घटच आहे. मग मनुष्य देहातल्या जीवाला घटाची प्राप्ती झाली नाही का? त्यांना पण झालीच ना घटाची प्राप्ती, त्यांनाही झाली. मग त्यांनी पण पूजा करायला पाहिजे सुगड्याची. पण अशी आपली नियम प्रथा पाडली का? नाही पाडला, तसा नियम लागू केला नाही. कारण की पुरुषाला हा पुरुष आहे असं आपण समजलं, पण जर तो पुरुष असून अज्ञानी आहे तर तो पुरुष आहे का स्त्रीच आहे? तर तोही स्त्री सिद्ध होतो. कारण की स्त्री कशाला म्हटलेलं आहे का तिला ज्ञान नसतं, ती प्रकृती आहे, जड आहे, म्हणून तिला स्त्री म्हटलं. स्त्री म्हणजेच प्रकृती आणि प्रकृती म्हणजेच माया. माया म्हणजे जड, तिच्या ठिकाणी कळणेपणा नाही, ज्ञान नसतं. आणि पुरुषाच्या ठिकाणी कळणेपणा असतो, ज्ञान असतं, ते चैतन्य असतं. आणि अशा तत्वाला काही एक करण्याची गरज नसते. म्हणून पुरुषाला कधीच कोणते नियम लागू नये, व्रत नाही, वैकल्य नाही, उपास नाही, तापास नाही, नवस नाही, काही नाही. पुरुषा भानगडीत पडतात का? नाही. काहून की ते स्वतःला पुरुष समजतात. पण देह तादात्म्य धरून जर ते पुरुष मानत असतील स्वतःला तर हेही चुकीचंच आहे. आणि एखादी स्त्री देहात असून तिनं जर स्वतः परमात्म तत्व स्वीकारलं, परमात्मा तत्व ओळखलं आणि त्यानुसार ती आचरण जर करत असेल तर ती स्त्री असून सुद्धा पुरुषच आहे असंही सिद्ध होतं. कारण की पुरुष असणारं कोण आहे तर ते आत्मतत्व आहे, ते ब्रह्मतत्व आहे आणि ते सर्वांच्या हृदयात आहे. एरवी सर्वांच्या हृदय देशी अमोक आहे आईशी, बुद्धी स्फुरे हरिशी ती वस्तुगामी. श्रीकृष्ण अर्जुनाला गीतेत सांगतात की हे अर्जुना, हे जे तत्व आहे ते सर्वांच्या हृदयात आहे, तुझ्या हृदयात आहे, सर्वांच्याच हृदयात ते आहे. मग अर्जुनाला प्रश्न पडतो, देवा जर हे तू सर्वांच्याच हृदयात आहे तर मग पांडवाचं संरक्षण करून कौरवाचा वध का करायचा, का करायचा मग त्याच्यात तर पण तू आहेस ना, असं अर्जुन डोकं लावतो मग. कारण की आपण अर्धवट ज्ञान असलं की असा काहीतरी गोंधळ झाल्याशिवाय राहत नाही. म्हणजे ठीक आहे, तू म्हणतो ते बरोबर आहे, पण तिथंही परमात्मा तत्व आहे, पण ते कसं आहे, डागी आहे, कलंकित आहे. कारण की त्याला कलंक लागणाऱ्या वृत्तीनं काय केलं, द्वे दो दोष निर्माण केले. आता यांचा द्वेष करायचा आणि ते मोह हव्यास म्हणजे आपलं आपल्यालाच घ्यायचं आणि दुसऱ्याचंही आपण घ्यायचं. म्हणून दुर्योधनानं केलेलं जे युद्ध आहे ते अधर्माचं युद्ध आहे. आणि अर्जुनाला भगवंत जे युद्ध करून घ्यायसाठी हे सगळं ज्ञान सांगतात, तर हे धर्माचं युद्ध आहे. कारण की हक्काची वस्तू घेण्याला धर्मयुद्ध म्हणतात. म्हणून आपल्या हक्काचं आपल्याला मिळालंच पाहिजे आणि दुसऱ्याचं घेऊच नाही. ते पापाला कारणीभूत होतं आणि शेवटी विनाश त्याच्यात निश्चित ठेवलेलाच आहे. एक ना एक दिवस तुमच्या डोळ्यात देखत नाश झाल्याशिवाय राहत नाही. <clears throat> म्हणून हे आपला इतिहास सतत आपण डोळ्यापुढे ठेवला पाहिजे. मग आता सुगडे पूजायचा विषय चालू आहे. तर सुगड्यात काय टाकलं जातं बघा, पूजा करताना ऊस टाकला जातो, बोर टाकला जातं, गाजर टाकला जातो. हे अनेक प्रकारचे रस म्हणजे त्या पदार्थात टाकलेले आहे. त्या पदार्थाच्या माध्यमातून त्या सुगड्यात टाकलेले हे सगळे वेगळे वेगळे रस आहे. खारट, आंबट, तुरट, गोड, तेलकट सगळ्या पद्धतीचे आहे. म्हणजे तो आहार आपण स्वीकारावा. ह्या देहाला सुद्धा त्या आहाराची गरज आहे आणि तो सगळा आहार आपण ह्या शरीराला जर दिला तर आपलं हे देहरूपी सुगडं हे सुद्धा मातीचंच आहे. ते मातीचं आहे एवढं आपल्या लक्षात येतं. मातीचं सुगडं पूजावा ही प्रथा पाडण्याचं कारण काय? आता लोक आधुनिक काही विचार करतात की तांब्याचे आणले छोटे छोटे बोळके तांब्याचे, ती पूजा म्हणतात. हे दरवर्षी कुठं आणायचं, कुठं टाकायचं, पंचायती केल्यापेक्षा तांब्याची पूजा नाही, ती एक आपल्या पृथ्वीची पूजा होते. त्या घटाच्या माध्यमातून कोणाची पूजा केली जाते? पृथ्वीची पूजा होते. मातीच्या रूपा, मातीची ती पण घटाच्या रूपात येते. मग देह पण मातीचा आहे. मग जोपर्यंत त्याच्यात ते वाण आहे तोपर्यंत ते पूजिन पूजिल्या जातं, त्याला किंमत असते. पण जेव्हा वाण काढून घेतल्यानंतर ते कुठंतरी टाकल्या जातं, एका कोपऱ्यात टाकून देतात. याच्यातून आपल्याला हे शिकायचं की हा देहात जोपर्यंत परमात्मा तत्व ह्या नावाचं वाण देहात आहे, त्या देहात वाण आहे तोपर्यंत हे शरीर अगदी पूजनीय आहे, पूजा केल्या जाते त्याची, घरामध्ये व्यवहार केला जातो, सगळे त्याला मानतात, सगळेजण पूजतात. पण ते वाण मात्र काढून घेतल्यानंतर याला काहीच किंमत राहत नाही. मग वाण काढल्याबरोबर घरातले लोक म्हणते काढा बाहेर, आता कशाला ठेवायचं, वाण नाही त्याच्यात, मग याला किंमत राहिली नाही. मग आता ज्याच्या ज्यांना ज्याच्यासाठी आयुष्यभर खटपट केली त्याच्याच हातानं त्याला अग्निडाव दिला जातो. असा हा घट आहे पा. म्हणजे घट उद्या कुठं मिळणार? मातीतच मिळणार, कारण की मातीपासूनच झाला आणि मातीतच जाणार. आता आपल्या ह्या दृष्टीनं पाहिलं, बाह्य दृष्टीनं जर बघितलं तर ते अनुभवाला येणार नाही मातीपासून झाला म्हणून. कसा बाबा मातीचा झाला ते तर सगळं ह्या असं कळतं, इथं चटका बसतो. म्हणून याच्यात काय काय आहे हे सगळ्या क्रिया काढण्यासाठी किती मोठी सामुग्री आहे, किती मोठ्या मशिनरी आपल्या या शरीरात टाकलेल्या ह्या घटामध्ये भगवंतानं, आपण याचा विचारच करत नाही. काय किमतीच्या, अहो एक दात बसवायला आपल्याला किती पैसे लागतात आणि एक बोट, एक नख काय किमतीचं आहे शरीरामधला. एक हात, असा हात गेल्यानंतर दुसरा हात आपल्याला मिळत नाही आणि बसवला तर आपल्या हातासारखं ती क्रियाही करत नाही. म्हणून अनमोल नरदेह आहे आणि ह्यो घट आता आपल्या हातात आहे, आपल्या सत्तेत आहे, आपली सत्ता त्याच्यावर आहे, ठेवली आपण. पण मात्र तो एक ना एक दिवस आपल्याला धोका देणार. मग धोका देण्याच्या आधी आपण या घटाचा चांगला उपयोग करून घ्या आणि चांगला उपयोग केला तर ते घट तुम्हाला चांगलं फळ दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून काय उपयोग करायचा आहे घटापासून, तर हे घट आपल्याला भगवंताना दिला, नरदेहरूपी घट, की इथं आपल्याला जीवाचा देव करता येतो. जीवाला काय बनवता येतं? देव. जीवाचाच देव होत असतो. जीव हाच देव आहे, पहिलाच देव आहे. पण ह्या जीवाला स्वतःचं अज्ञान झालं आणि नुसतं अज्ञान झालं, काही नसणाऱ्या जड वस्तू, भासलेल्या वस्तूसुद्धा खऱ्या वाटू लागल्या जीवाला, त्या खऱ्या वाटू लागल्या, माझ्या वाटू लागल्या. इतकं दृढ निश्चय झाला त्याच्याबद्दल, हेच माझं, हाच मुलगा माझा, हीच पत्नी माझी, हाच पती माझा. किती म्हणजे हे साधू संत म्हणतात, हे जे जे दिसतं ते ते नासतं. मग नासलं ते भासलेलंच आहे. जे भासलेलं असतं ते नास नासतंच आणि ते नंतर नसतंच. वास्तविक जे भासतं ते नसतंच. असा आपला निश्चय झाला पाहिजे. साधू संतांना हाच उपदेश सर्वांना केलेला आहे आणि देव होण्यासाठी आपण ह्या घटात आहोत. मग जीवाचा देव करा, मुक्त करण्याच्या भानगडीत पडू नका, मोक्ष मिळण्याच्या भानगडीत पडू नका. आम्ही इथं गेलो तर आम्हाला मोक्ष मिळेल, हे देवदेव केल्यावर मोक्ष मिळेल, हे केल्यानंतर योग अभ्यास केल्यानंतर आम्ही मुक्त होऊ.
असं काही करायचं नाही. कारण की मोक्ष आणि मुक्ती ही तुमच्याकडं ऑलरेडी मनुष्य देहात येण्यापूर्वीच आहे, पण त्याचा आपल्याला विसर पडला आणि साधू संत आपल्याला ते लक्षात आणून देतात, आपलं लक्ष तिथं देतात. म्हणून ज्ञानेश्वर महाराज नवव्या अध्यायामध्ये पहिलीच ओळी म्हणतात, तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखाशी पात्र होईजे. हे प्रत्युत्तर हे प्रत्युत्तर प्रत्युज्ञ उत्तर माझे उघडाय का. उघड सांगतो म्हणे मी, ऐका, लक्ष द्या. पण आपल्याला कुठं काय लक्षच देतं, आपल्याला कुठं लक्ष द्यायचं, कुठं अवधान द्यायचं हेच आपल्याला कळाना. आपलं लक्ष देत नाही का योग्य ठिकाणी देत नाही याचा आपण विचार करायला पाहिजे. संतांच्या संगतीत हे नीट समजून घ्यायला पाहिजे. आपण संतांच्या संगतीत जातो तर पुण्य होईल ह्या उद्देशानं, आणि जाऊन बसलो किंवा असं वाटतं आम्ही उपकारच केले, मंडप मंडपात आता कीर्तनाला आलो आणि बसलो म्हणजे आपलं यांच्यावर उपकार झाले, सप्ताह करणाऱ्या लोकांवर किंवा महाराज लोकांवर, असं नाही. लक्ष देऊन आपण ऐकायचे. ते शब्द कोणासाठी असते, प्रत्येकानं वाटावं हे माझ्यासाठी सांगणं, हे माझ्यासाठी सांगणं असं आपल्याला वाटलं पाहिजे. तर आपल्याला तुम्ही मुक्तच आहे. पण बळे झाला बद्ध घेऊन या छंद माझे माझे, मुक्तच आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात तो पूर्वीचाच मुक्त आहे, पण विनाकारण छंद घेतला. मग मोक्षाला जायचं का मोक्षच आपल्या घरी येतो? नाथ महाराज सांगतात, ओळखीला हरी धन्य तो संसारी, मोक्ष त्याच्या घरी सिद्धी सहित. तो देवाला ओळख, मोक्ष तुझ्या घरीच आहे, जावं लागत नाही कुठं मोक्षाला, तोच घरी येतो. तो तुझी वाट पाहू लागला, कधी हा ह्या पात्रतेचा होतो. जसं एक बाप असतो तो मुलाला बघत असतो रोज, याचं शिक्षण कधी होतं, याला नोकरी कधी लागती, आणि याला नोकरी लागली का एकदा त्याचे दोन हाताचे मी चार हात केले की मोकळा होईल. तसा परमात्मा म्हणतो तुला मी माझ्यासारखं एकदा चतुर्भुज केलं की मीही मोकळा होईन. मग चतुर्भुज आपल्याला होता येतं, देव चतुर्भुज आहे ना, त्याच्याकडे जा, तो आपल्याला त्याच्यासारखं करून टाकतो. पण आपण त्याच्याकडे जातो का इकडंच पद घेण्यात गुंगे, हे पद मिळावा ते पद मिळावा, <clears throat> ताईची बाई झाली, बाईची आई झाली, आईची आजी झाली, अशी अवस्था आहे आपली. इकडं एवढ्यातच नाही तर पुन्हा राजकारणात पडा वाटतं, तिकडं एखादं पद महानगरपालिकेचं मिळावा, आमदार खासदार मिळावा, एखादं मंत्र्याचं पद मिळावा, पण देव होण्याची इच्छा होत नाही. हे फार मोठं दुर्दैव आहे.